नमस्कार मित्रांनो, मी रुपेश. आपण पाहत आहात R K Kokan. तर मी आता आज मतदान आहे गावामध्ये, तर मी मतदान देऊन आलो आहे. बघा, मतदान दिलं आहे. तर आता आपण एक नवीन ट्राय करणार आहोत. तर बी एम सी इलेक्शनच्या वेळेला शाई लावली होती तेव्हा ती निघत होती, सॅनिटायझर लावून किंवा अजून काहीतरी वापर करून ती निघत होती इझिली. तर आपण ती प्रत्यक्षात आपण ट्राय करणार आहोत. तर आपण वापरणार आहोत पेंटोएक्स जी पी थिनर. हे बघा, मी तुम्हाला थोडं बॅक करून म्हणजे तुम्हाला सगळं कळेल. पेंट वॅक्स थिनर. तर आप ह्याचा आज वापर करूया आणि बघूया खरोखर निघतं का. बघा, माझ्या हाताला एक मिनिट दिसतंय का? हां, माझ्या हाताला मतदानाचं आहे आणि हे थिनर आहे. बघूया ट्राय करून निघतं का. नाही मित्रांनो, मी पूर्णपणे थिनर लावला आहे पण नाही निघत आहे. बघा, ओलं ओलं झालं असेल है ना. थिनर लावून मी घालवायचा प्रयत्न केला पण नाही निघत आहे, नाही निघत आहे. नाही निघत आहे. थिनर लावून बघितलं मी, नाही निघत आहे.